नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगरची ही जी काही नवीन ॲड येणार आहे कोतवाल या पदासाठी, त्या संदर्भातली ही अपडेट असणार आहे. जर तुम्हाला कोतवाल या पदासाठी फॉर्म भरायचा असेल, अहिल्यानगर जिल्ह्याचे तुम्ही या ठिकाणी रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. नेमकी डिटेल काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. येणारी ॲड आहे, काही दिवसामध्ये ती ॲड येणारी आहे. आणि कोतवाल हे जे पद आहे हे पद जिल्हा निवड समितीमार्फत भरलं जातं आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भरती याच्या निघतील. त्याची सुरुवात या ठिकाणी अहिल्यानगरपासून होणार आहे. तर यामध्ये बघा, कोतवाल भरतीचा कार्यक्रम जो आहे यांचा नेमका, तर हा या ठिकाणी बघा काय आहे. तर कोतवाल भरतीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्याचा दिनांक आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर जाहिरात प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे या ठिकाणी 12/2/2025ला ही जाहिरात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. आणि फॉर्म स्वीकारण्याचा जो दिनांक आहे, तर फॉर्म स्वीकारण्याचा दिनांक हा 13/2/2025पासून या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 13/2/2025पासून 21/2/2025पर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्मसुद्धा भरू शकणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करण्याचा अंतिम दिनांकसुद्धा यांनी दिलेला आहे, 21/2/2025पर्यंत ही तारीखसुद्धा राहणार आहे. त्यानंतर पात्र किंवा अपात्र यादी प्रसिद्ध करण्याबाबत, तर या ठिकाणी 25/2/2025पर्यंत या ठिकाणी यादी जी आहे ती पात्रतेची यादी किंवा मग काही विद्यार्थी अपात्र राहतील त्याची यादी या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर मग तुम्हाला त्यावर काही आक्षेप असेल तर ते आक्षेपसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता 27/2/2025 ते 4/3/2025पर्यंत. आता ही जी ॲड आहे, ही ॲड आल्यानंतर या ठिकाणी याच्या पात्रता काय लागतील, त्यानंतर याचं जे काही एक्झाम पॅटर्न काय असेल हे नेमकं आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच समजणार आहे. तोपर्यंत आपल्याला कुठलेही तर्कवितर्क करण्याची आवश्यकता नाही आहे. 12/2/2025मध्ये ही ॲड येणार आहे. त्याआधी काही जिल्ह्यांची ॲडसुद्धा जर आली तर ते सुद्धा आपण अपलोड करणार आहोत चॅनलवर. नेमकी याची पात्रता काय असणार आहे, लेखी परीक्षा वगैरे काय प्रोसिजर आहे हे आपण या ठिकाणी डिटेल ॲड आल्यानंतर बघणार आहोत. यांनी सांगितलेलं आहे परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांकसुद्धा यांनी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, परीक्षा प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा दिनांकसुद्धा यांनी दिलेला आहे 14/3पासून 21/3पर्यंत. प्रत्यक्ष परीक्षेचा दिनांकसुद्धा यांनी दिलेला आहे, 23/3ला ही परीक्षा होणार आहे, 23 मार्चला.
त्याचबरोबर गुणवत्ता यादीसुद्धा प्रसिद्ध करण्याचा कार्यक्रम त्यांनी ठरवलेला आहे. वेळापत्रक आहे एक प्रकारे हे. कागदपत्राची छाननी, अंतिम निवड यादी प्रसिद्ध करणे व पात्र उमेदवारास आदेश देणे. जिल्हा निवड समितीमार्फत ही पोस्ट भरल्या जाणार आहे आणि 1/4/2024 म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळणार आहे. सर्व प्रोसिजर तुम्ही त्यामध्ये जर फॉलो केली, त्यामध्ये तुम्ही पात्र झाले, लेखी परीक्षा जर पास झाले तर यामध्ये तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी जॉईनिंग ही मिळणार आहे जिल्हा निवड समितीमार्फत. अहिल्यानगरचा विषय आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या जर ह्या ॲड निघाल्या तर अशाच प्रकारच्या प्रोसिजर ही राहणार आहे. तर आपण या ठिकाणी एक पात्रता म्हणून इथं बघणार आहोत. तर नेमकी याची पात्रता बघा, हा विषय आहे अकोल्याचा. या ठिकाणी 23ची ही ॲड आहे. पदाचे नाव या ठिकाणी बघा कोतवाल आहे, कोतवाल भरती आहे. रिक्त पदे या ठिकाणी 147 होते, 147 पदे रिक्त. हे जे सर्व तालुके आहेत अकोला जिल्ह्यातील तालुके आहेत, या तालुक्यांमध्ये हे पदं सर्व त्यावेळेस त्यांनी ॲड या पदासाठी काढली होती या तालुक्यामध्ये. आणि शैक्षणिक पात्रता जी आहे तर शैक्षणिक पात्रता या ठिकाणी फक्त यांनी चौथी पास ही शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. आता या ठिकाणी जसा वनसेवक आहे त्या वनसेवकाप्रमाणे कुठली अट ते टाकतात का ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. नेमकी जेव्हा ॲड येईल त्यावेळेस. जास्त जर तुमचं शिक्षण झालेलं असेल, जसं वनसेवकामध्ये आहे की तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र नसणार आहे. तशा प्रकारची अट यामध्ये सुद्धा असेल का ते सुद्धा आपण डिटेल ॲड आल्यानंतर आपण ते बघणार आहोत. त्यानंतर वयाची अट आहे. वय तुमचं या ठिकाणी 18 ते 40च्या दरम्यान तुमचं वय या ठिकाणी असायला पाहिजे. SC ST कॅटेगरीसाठी त्यामध्ये काही सूट आहे का हे सुद्धा डिटेल नोटिफिकेशन जेव्हा येईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्यानंतर वेतन आहे या ठिकाणी 15,000 रुपये वेतन आहे. वेतन चांगलं आहे. काही विद्यार्थ्यांचं जे काही शिक्षण आहे हे शिक्षण कमी असेल, 10वी असेल 12वी असेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. वास्तविक पाहता बेरोजगारीचं जर काही सध्या आपण चित्र बघितलं तर उच्च शिक्षितसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्या कारणामुळे वनसेवकामध्ये जी अट टाकली ती अटसुद्धा या ठिकाणी ते टाकतात का हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे तर ऑफलाईन असणार आहे. परीक्षा शुल्क या ठिकाणी त्यावेळेस होता 400 रुपये आणि 200 रुपये जे काही SC ST मधले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 200 रुपये होता आणि 400 रुपये ओपनसाठी होता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ओके 23चा विषय आहे. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता तहसीलदार जिल्हा निवड समिती. अशा प्रकारे हे पात्रता जी आहे ती पात्रता अशा प्रकारे याची असणार आहे. म्हणजे अशी होती पात्रता. आणि जेव्हा ही ॲड येईल अहिल्यानगरची तेव्हा डिटेल पात्रता त्यात काय आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, त्यामध्ये परीक्षा पद्धती काय आहे, कसे प्रश्न असतात, कोणत्या विषयावर किती प्रश्न येतात, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. तोपर्यंत दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याची ॲड जर आली तर ती ॲडसुद्धा आपण अपलोड करणार आहोत. या ॲडच्या प्रतीक्षेमध्ये तुम्ही असा आणि तयारीमध्ये सुद्धा तुम्ही असायला पाहिजे लेखी परीक्षेच्या चालू घडामोडी वगैरे किंवा मग महाराष्ट्रातील पहिले किंवा मग धरणं असतील, नद्या असतील, संगमस्थळं असतील, समाधीस्थळं असतील, ज्योतिर्लिंग असतील किंवा मग अष्टविनायक असतील किंवा मग रेल्वे झोन असतील, असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत याच प्रश्नावर, याच टॉपिकवर या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. टोपण नावं असतील, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज वगैरे अशा प्रकारे. नंतर मग महाराष्ट्र भूषण पुरस्कार असेल, भारतरत्न पुरस्कार असेल, लोकमान्य टिळक पुरस्कार असेल, नोबेल पारितोषिक असेल, अशा प्रकारचे जे काही वन लायनर क्वेश्चन आहेत हे क्वेश्चन आतापासून तुम्ही त्या प्रश्नाची तयारी करून ठेवा, अभ्यास त्याचा सुरू ठेवा. नेक्स्ट काही अपडेट आली तर ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी अपलोड करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.